जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय किल्ले Tung पाहण्यासाठी आणि त्याची माहिती घेण्यासाठी. Tung किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून सुमारे 3000 फूट इतकी आहे. संपूर्ण पवन मावळावरती नजर ठेवण्यासाठी या Tung किल्ल्याचा वापर केला जात असे. या पवन मावळामध्ये तिकोना, Tung, Lohgad, विसापूर हे किल्ले येतात. चला तर मग पूर्ण किल्ल्याची माहिती घेऊया. Tung किल्ला पुण्यापासून सुमारे 60 तर मुंबईपासून सुमारे 130 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. पूर्वी या भागात अतिशय घनदाट अरण्य असल्यामुळे या प्रदेशाला तुंगारण्य म्हणत. त्याकाळी या किल्ल्याचा उपयोग बोरघाट मार्गे होणारी वाहतूक आणि लोहगड, विसापूर, तिकोना, कोरेगड यासारख्या किल्ल्यांकडे होणारी शत्रूंची हालचाल टिपण्यासाठी होत असे. Tung किल्ल्याच्या पायथ्याशी हनुमान मंदिर आणि त्यातील अतिशय दुर्मिळ असलेली हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. या ठिकाणी टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. किल्ल्याच्या पायथ्याला आपल्याला विविध प्रकारचे माहितीचे फलक पाहायला मिळतात. हे माहितीचे फलक आपल्याला किल्ल्याचा इतिहास आणि सध्याच्या स्थितीला किल्ल्यावरती कोणकोणत्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत याची माहिती देतात. ते फलक तुम्ही नक्की वाचा. पुढे आल्यानंतर आपल्याला सर्प आणि सर्पदंश झाल्यानंतर कोणती काळजी घ्यायची याबद्दलची माहिती देण्याचा फलक पाहायला मिळतो. गडाच्या चढाईला सुरुवात करण्या अगोदरच आपल्याला वीरगळ पाहायला मिळतात. वीरगळ म्हणजे एखाद्या शूरवीरास कोणत्याही कारणास्तव वीरगती प्राप्त झाल्यास त्याच्या स्मरणार्थ उभ्या केलेल्या दगडी शिल्पास वीरगळ बोलतात. ट्रेक चालू करून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला शक्तिदेवता वीर चपेटदान मारुती मंदिर पाहायला मिळते. ही मूर्ती पूर्ण कातळात कोरलेली आहे. मारुतीचे दर्शन घेऊन थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. या पायऱ्या ब्रिटिशांच्या काळात उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत. या उद्ध्वस्त करण्यासाठी लावलेले सुरुंगाचे निशाण आज देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चपेटदान मारुती मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक मेट पाहायला मिळते. मेट म्हणजे थोडक्यात काय तर किल्ल्याच्या संरक्षणासाठी किंवा किल्ल्याचे जे पहारेकरी आहेत त्यांच्या विश्रांतीसाठी केलेली ही एक जागा आहे, त्याला मेटं बोललं जातं. ही जी मेट आहे या मेट्याच्या वरतीच आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. तर ते पाण्याचं टाके कुठे आहे आपण पाहूया. तर या ठिकाणी कोणाला लक्षात पण येणार नाही अशा प्रकारचं हे पाण्याचं टाकं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता आपल्याला आज देखील पाणी पाहायला मिळतंय.
मेटेपासून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला गडाचा प्रथम दरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजाला गणेश दरवाजा असं बोललं जातं. या दरवाजाचे संवर्धनाचे काम आपल्याला सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने केलेले पाहायला मिळते. गडाच्या पायथ्यापासून ते अगदी गडाच्या वरपर्यंत आपल्याला सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने गड संवर्धनाचे काम केलेले पाहायला मिळते.
प्रथम दरवाजातून आत आल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला या ठिकाणी या जंग्या पाहायला मिळत आहे आणि लगेचच उजव्या हाताला या ठिकाणी गडाचा जो दुसरा दरवाजा आहे त्या दरवाजाकडे जाण्याचा मार्ग दिसत आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूला आपल्याला बुरुज पाहायला मिळतोय.
गणेश दरवाजातून वर आल्यानंतर आपल्याला हे दुसरे जेबी रचनेचे हनुमानद्वार पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लिहून ठेवलेल्या राज्यव्यवहार कोशात अशा प्रकारच्या आडव्या बांधलेल्या भिंतीस जेबी असे संबोधले जाते. या हनुमान द्वाराच्या वरती आपल्याला जंग्या पाहायला मिळतात. अशा प्रकारचे हनुमानद्वार हे लष्करी मोहिमेत अत्यंत प्रभावी रचनेचे गणले जाते. दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला देवड्या पाहायला मिळतात. देवड्या म्हणजे पहारेकऱ्यांसाठीची केलेली खोली. या ठिकाणी आपल्याला जुन्या काळातील दरवाजासाठी केलेली लॉक सिस्टीम अजून देखील पाहायला मिळते. हनुमान दरवाजातून वर आल्यानंतर आपल्याला बाले किल्ला पाहायला मिळतो आणि या ठिकाणी आपल्याला काही वाड्याचे अवशेष देखील पाहायला मिळतात. गडाचा प्रथम दरवाजा जो आहे म्हणजे गणेश दरवाजा. या गणेश दरवाजापासून दोन मार्ग निघतात, एक बाले किल्ल्याकडे जाण्यासाठी आणि दुसरा मार्ग आपण जो समोर बुरुज पाहतोय त्या बुरुजाकडे जाण्यासाठी निघतो. Tung किल्ल्याचा प्रथम उल्लेख इसवी सन 1482-83 साली सय्यद अली तबातबा याचा बुरहाने मासिरी या फारसी ग्रंथात मिळतो. निजामशाहीच्या उदयाच्या अगोदरपासून Tung किल्ला लष्करी उपयोगात होता. इसवी सन 1636 पर्यंत किल्ला निजामशाहीच्या तर 1657 पर्यंत किल्ला आदिलशाहीच्या सत्तेमध्ये होता. इसवी सन 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील केला.
समोर आपल्याला लोहगड आणि त्याच्या शेजारी विसापूर हे दोन गड पाहायला मिळतात. जून 1665मध्ये जो पुरंदरचा तह झाला होता, तर त्या पुरंदरच्या तहामध्ये मुघलांना 23 किल्ले देण्यात आले होते. तर त्या 23 किल्ल्यामध्ये या Tung किल्ल्याचा समावेश होता.
गडावरती या ठिकाणी आपल्याला वाड्याचे किंवा सदरेचे अवशेष पाहायला मिळतात आणि त्याच्याच समोर एक पाण्याचे टाके आणि पाण्याच्या टाक्याच्या शेजारी गणेशाचे मंदिर पाहायला मिळते. या मंदिराचा अलीकडील काळात जीर्णोद्धार केलेला पाहायला मिळतो.
मंदिराच्या शेजारी जे पाण्याचं टाका आहे त्या पाण्याच्या टाक्यामध्ये उतरण्यासाठी कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. इसवी सन 1669-70च्या सुमारास ज्यावेळी पुरंदरचा तह मोडला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला पुन्हा स्वराज्यामध्ये सामील केला. आता आपण समोर जे टोक पाहतोय तो बाले किल्ला आहे आणि या बाले किल्ल्याच्या शेजारून एक स्तंभी टाकीकडे जाण्याचा मार्ग आहे. हे स्तंभी टाके पूर्ण कातळात कोरलेले असून आपल्याला या टाक्यामध्ये एक स्तंभ पाहायला मिळतो. या स्तंभी टाक्यापासून समोर आल्यानंतर आपल्याला अजून एक कातळात कोरलेले पाण्याचे टाके पाहायला मिळते. Tung किल्ला हा तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला पाहायला मिळतो.
कातळात कोरलेले दोन पाण्याचे टाके पाहून आता आपण निघालोय बाले किल्ल्याकडे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांचे बहुतांश किल्ले मुघलांच्या ताब्यात गेले, तरी देखील Tung किल्ला मात्र 1704 पर्यंत मराठ्यांच्याकडेच होता. आता आपण पोहोचलोय गडाच्या बाले किल्ल्यावरती. गडाच्या बाले किल्ल्यावरती आपल्याला तुंगदेवीचे मंदिर पाहायला मिळते. इसवी सन 1704 मध्ये किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी सर्व किल्ले परत मिळवण्यास सुरुवात केली. त्यात Tung किल्ला परत मराठ्यांकडे आला. इसवी सन 1818 पर्यंत Tung किल्ला मराठा साम्राज्यात होता. त्यानंतर किल्ला ब्रिटिशांकडे गेला. या गडाचे उत्तुंग सुळके आणि कठीण पातळी बघून महाराजांनी किल्ल्याला Kathingad असे नाव दिले होते. इसवी सन 1660 मध्ये महाराजांनी या प्रदेशाची जबाबदारी नेतोजी पालकर यांना दिली होती.
या ठिकाणी पाण्याचं टाकं आहे, पोटी आहे. तर ही पोटी भरण्यासाठी जे वरती जे सैन्य आहेत तर त्यांच्या पाण्याची सोय होण्यासाठी या ठिकाणी पाणी भरलं जाईल. आणि ही नैसर्गिक पद्धतीने भरलं जात नव्हतं, तर खालून पाणी वाहून इथं आणून टाकायला लागायचं या पोटीमध्ये. आता ते कालांतराने त्या ठिकाणी ते होल पडलंय आणि या ठिकाणी पाणी साठवलं जात होतं.
सह्याद्रीची जी मेन शाखा आहे त्या मेन शाखेतून काही उपशाखा फुटलेल्या आहेत, जसं की भुलेश्वर डोंगररांग असेल तशी. तर त्या ज्या डोंगररांगा फुटल्या तर त्या ठिकाणी काही त्या डोंगररांगातून काही नद्या उगम पावतात किंवा त्या डोंगररांगेमध्ये त्याच्या बाजूला काही ठिकाणी काही मेन महत्त्वाची गावं असतील किंवा काही महत्त्वाचे किल्ले असतील, तर त्या किल्ल्यांच्या नावावरून तर त्याला त्या जे काही एकत्र गावं करून तर त्याला एक प्रांत असं बोललं जायचं. आणि असे 12 प्रांत म्हणजे 12 मावळ एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. तर त्या 12 मावळापैकीच एक हे पवन मावळ.
Tung किल्ल्याची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. जय शिवराय.